मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतला आणखी एक घोटाळा आता समोर आलाय. फक्त महिलांसाठी सुरू केलेल्या या योजनेमध्ये तब्बल 12,431 पुरुषांनी चुकीच्या पद्धतीनं लाभ घेतल्याचं उघड झालंय. माहितीच्या अधिकारामध्ये मागवलेल्या माहितीमधून ही धक्कादायक बाब आता उघडकीला आली आहे आणि याबाबत महिला बालविकास विभागाच्या अधिकाऱ्यांनीही पुष्टी केलेली आहे आणि तपासानंतर या लाभार्थ्यांची नावं यादीतून वगळण्यात आली आहेत. त्याच्यासोबतच 77,980 महिलांना अपात्र ठरवण्यात आलेलं आहे. या महिलांनी चुकीच्या पद्धतीनं या योजनेचा लाभ घेतला होता आणि या बोगस लाभार्थ्यांनी 164 कोटी रुपये उकळलेले आहेत. सध्याच्या घडीला 2 कोटी 41 लाख महिला या योजनेचा लाभ घेतात आणि ज्यामधून सरकारी तिजोरीवर 3,400 कोटींचा आर्थिक भार पडतोय. या योजनेतल्या निकषांना डावलून 2,400 सरकारी कर्मचाऱ्यांनी योजनेचा चुकीचा लाभ घेतला. यामध्ये पुरुष सुद्धा सहभागी आहेत. सरकारनं अजूनही अपात्र लाभार्थ्यांकडून कुठलीही वसुली केलेली नाहीये की त्यांच्यावर दंडात्मक कारवाई सुद्धा केलेली नाहीये. त्यामुळे आता सरकार या बोगस लाभार्थ्यांवर कडक कारवाई करणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आणि या संदर्भात आणखी माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील आपल्याबरोबर थेट जोडले गेलेत. कृष्णात, मोठा गाजावाजा करत सगळ्या लाडक्या बहिणींसाठी योजना सुरू केली खरी, मात्र लाभार्थी काही वेगळेच निघतात आणि यामध्ये विशेष म्हणजे आता पुरुष लाभार्थी सुद्धा आहेत. 164 कोटींचा घोटाळा यामध्ये असल्याचं समोर येत आहे. काय नेमके तपशील आहेत?
अनुपमा, विधानसभा निवडणुकीच्या अगोदर ही योजना Mahayuti सरकारनं आणली होती आणि त्यावेळी जे त्यामध्ये या लाडकी बहीण योजनेमध्ये नोंदणी करतानाच काही भावांनी, म्हणजे जवळपास आता आपण जो आकडा सांगितलेला आहे जो 12,400हून अधिक भावांनी या संदर्भात नोंदणी केली गेली होती आणि त्या नोंदणीमधून जवळपास आतापर्यंत जे 13 महिन्याचं लाडक्या बहिणीचं अनुदान आहे, 11 महिन्याचं, ते जवळपास 164 कोटी रुपये आहे जे त्यांनी घेतलेलं आहे. आता हे वसूल करण्याचं काम हे राज्य सरकारचं आहे, परंतु राज्य सरकार त्या संदर्भात वसूल करण्यासंदर्भात तितकंसं गांभीर्यानं पाहत नाही आहे. आणि त्याचबरोबर काही योजनामध्ये सरकारी महिला कर्मचाऱ्यांनी देखील नोंदणी केल्या होत्या, त्यांना देखील या योजनेतून बाहेर काढण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर जी अनेक दोन योजनांचा लाभ घेणाऱ्या काही महिला होत्या त्यांच्या संदर्भातला देखील निर्णय घेऊन काही महिलांना त्यामध्ये वगळण्यात आलेला आहे. अशा प्रकारे दिवसेंदिवस येत्या काळामध्ये सरकार हे अधिकाधिक तपशिलात जाऊन त्या संदर्भातली चौकशी करून महिला कशा प्रकारे संख्या कमी होईल या दृष्टीनं पाहणी करते. परंतु ज्या महिलांना किंवा ज्यांनी या योजनेमध्ये बोगस नोंदणी करून त्याचा लाभ घेतलेला आहे ते पैसे वसूल करण्यासंदर्भात राज्य सरकार मात्र गांभीर्यानं पाहत नाही. त्याचबरोबर याच महिलांच्या संदर्भात eKYC ही लागू केली गेली होती, परंतु आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्यामुळे ई केवायसीला तुर्तास ब्रेक दिलेला पाहायला मिळतो राज्य सरकारकडून, कारण लाडक्या बहिणींना दुखवण्याचं काम राज्य सरकार सध्या करणार नाही आहे. आणि त्याचमुळे विधानसभा निवडणुकीमध्ये जेवढी संख्या होती त्यापेक्षा आता लाडक्या बहिणींची संख्या कमी होत असली तरी आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आणखी संख्या कमी होणार नाही याची काळजी सरकार घेईल. परंतु स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्यानंतर ई केवायसीला पुन्हा वेग येईल आणि त्यामध्ये देखील जे निकष डावलून जे नोंदणी केलेल्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना या योजनेतून बाहेर केलं जाईल अशा प्रकारचे एक चिन्ह दिसत आहेत. त्यामुळं लाडक्या बहिणीच्या माध्यमातून जो घोटाळा झाला समोर येतोय, जो 164 कोटी रुपये आहे त्याच्यापेक्षा अधिकचा देखील आकडे येत्या काळामध्ये समोर येऊ शकतात अनुपमा.
जी जी
त्यामुळं या लाडक्या बहिणीची योजना जरी बंद होणार नसली तरी त्यामधले जे विविध गैरप्रकार आहेत ते मात्र उघडकीस येताना पाहायला मिळते.
अगदी कृष्णात, आणि हे जसजसे गैरप्रकार पुढे येतात, हे वेगवेगळे आकडे जसजसे पुढे येतात, लाभार्थ्यांची संख्या कमी होणं असू देत किंवा घोटाळा कमी होणं, हे विरोधकांच्या हातात सुद्धा आयतं कोलीत जाते. त्यामुळे याचा विरोधक कसा कसा उपयोग करतात हे सुद्धा बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद कृष्णात दिलेल्या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी. कृष्णात पाटील आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते.
Zee 24 Taas.